Brought to you by Tecno Camon thirty series.
अगदी एकदम साधी गोष्ट आहे. चारशे जागा मिळणं हे अभूतपूर्व आहे, म्हणजे प्रचंड आहे आणि त्याच्याबद्दल मोदींना आपण सलाम करूच, काहीच प्रश्न नाही. म्हणजे मोदींचं जबरदस्तच यश आहे आणि मोदींचंच यश आहे, त्यात काही प्रश्नच नाही.
मोदींचंच आहे ना.
पहिला मुद्दा मुद्दा एवढाच आहे, तू असं म्हणाला की दुष्काळ आणि बाकीच्या मुद्द्यांचं काय झालं, असंतोष व्यक्त झाला की नाही झाला. माझं असं म्हणणं आहे की असंतोष व्यक्त झाला. याचं कारण जर तुला आठवत असेल तर फेब्रुवारीमध्ये मोदी असं म्हणालेले होते की मला तर कुठे विरोधक दिसतच नाहीत, विरोधक सत्तेसाठी सत्तेसाठी लढतायत असं मला कुठे दिसतच नाही, म्हणजे विरोधक नाहीच आहेत. मीडियामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं एक चित्र निर्माण झालं आहे असं लोकांचं म्हणणं होतं, बरोबर. अशा परिस्थितीमध्ये इतक्या प्रकारचे परिश्रम मोदींना करावे लागले, इतक्या प्रकारच्या सभा घ्याव्या लागल्या, भाजपला इतक्या वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार आणि त्याच्यावर साधनसंपत्ती लागावी लागली. मला असं वाटतं की हा असंतोष आहे आणि तो असंतोष आत्ता व्यक्त झाला नसेल, तो असंतोष असणारे लोकसुद्धा भाजपला त्यांनी मतदान केलेलं असेल, पण याच्यामुळे असं म्हणून चालणार नाही की लोकांमध्ये असंतोष नाही आहे किंवा हे मुद्दे व्यक्तच झाले नाहीत. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा नाही नाही तेच सांगतो, शेतकऱ्यांनी सुद्धा भाजपला मतदान केलं.
विचार ना कुठे गेले मुद्दे ते.
जर पंजाबात त्यांना चार पाच जागा मिळत असतील, नक्की त्यांना मिळालेले, पण याचा अर्थ ते भाजपच्या बाजूनी हे आहेत असं नाही.
कसं म्हणता येईल तुम्हाला? त्या, त्या पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं इतकं मोठं आंदोलन झालं, जिथे मिलिटरी आणून त्यांना अडवलं गेलं असं म्हटलं गेलं, जिथे त्या लाल किल्ल्यावर जाऊन त्यांनी तो, हा?
पण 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 ते राजकीय आंदोलन नव्हतं, लक्षात घे. नाही ते त्या मी तुला ते सांगतो कसं आहे की ते राजकीय पद्धतीने केलेलं आंदोलन नव्हतं, बरोबर आहे?
नाही ना, बरोबर आहे ना. मग याचा अर्थ उलट जास्त गंभीर पाहिजे ना.
नाही, तेच सांगतो.
राजकीय नव्हतं आंदोलन, ते आतून आलेला संताप होता तो, तरी पण तिकडे जागा जास्त दिसतात ना पंजाबमध्ये.
पण त्याची राजकीय जी अभिव्यक्ती म्हणजे ते जर का समजा काँग्रेसनी लढवलं असतं आंदोलन आणि काँग्रेसला तिथे आत्ताच्या ह्याच्यामध्ये जर जागा मिळाल्या नसतं तर ते म्हणणं बरोबर होतं. ते कुठल्या बिगर पक्षीय आंदोलन होतं, त्याच्यामुळे ते विखुरली गेली मतं.
उलट त्याचा परिणाम जास्त झाला पाहिजे ना.
ठीक आहे, एक लास्ट कॉमेंट सर.
मला एक मुद्दा फक्त मांडायचा आहे याच्यामध्ये. आपण एक गोष्ट विसरतोय उदय, मोदींचा चेहरा होता या संपूर्ण इलेक्शनमध्ये. एक हाती प्रचार मोदींनी केला, पण ज्याचा उल्लेख साहिलनी केला, इतर राज्यांमध्ये विशेषतः तेलंगणामध्ये, पश्चिम बंगालमध्ये या सगळ्या स्ट्रॅटेजीज वर्कआउट ज्या केल्या त्या अमित शहांनी केल्या. याचं कारण भाजपच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी ज्या काही माझ्या जवळच्या मित्रांशी बोलतो आहे त्याच्यामध्ये मोदींचा या बारीक स्ट्रॅटेजी वर्किंगमध्ये डायरेक्ट किती सहभाग आहे याच्याबद्दल मी साशंक आहे. त्यांचा चेहरा आणि इमेज ही तुम्ही वापरली गेली आणि ती एक खांबी होती. तिथे अमित शहांच्या भाषणामुळे झालंय कोणी म्हणणार नाही, पण त्याचबरोबर मी मागे एकदा आपल्याशीच बोलताना शब्द वापरला होता, मागे एकदा मी असा शब्द वापरला होता की Amit Shah is a bulldozer.
पण म्हणून अमित शहाच्या ह्याच्या
ते आपल्या पॉलिसीज बुलडोज करतात. त्यांना हे निश्चित माहिती असतं महाराष्ट्रात किती खड्डा पडणार आहे आणि तो कुठून भरून काढायचा आहे, चंद्राबाबूंना यूज कसं करायचं आहे, बिजू पटनायकांना कसं डाउनलोड करायचं आहे, हे त्यांना करेक्ट कळतं. आणि मला असं वाटतं की अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं, हे थोडंसं ब्लंट वाटेल तुला, पण वाटलं तर वाटू दे, माझा मुद्दा असा आहे, याच्यामध्ये मोदींच्या चेहऱ्याच्या किंवा त्यांच्या इमेजच्या पेक्षा सुद्धा भाजपला जो फायदा झाला असेल तो तो या स्ट्रॅटेजिक वर्किंगचा फायदा झाला आहे. ऐक, जर मोदींच्या इतर गोष्टींच्या पैकी जर फायदा आणि तोटा याचा जर तुम्ही तराजू मांडण्याचा प्रयत्न केला तर मोदींच्या भाषणाचा भाजपला फटकाच बसलेला आहे. मोदींच्या भाषणामध्ये त्यांनी मांडलेले मुद्दे हे आता यश जे असतं त्याला काही एक्सक्यूज किंवा त्याला काही कारणं लागत नाहीत. यश हे यश आहे, आम्ही मान्य करतो, पण पण अहो मोदींच्या भाषणांनी मोदींच्या भाषणांनी नुकसान केले हे तुम्हाला मान्यच नाहीये का?
अहो शेवटी मोदीच फायदा होतो सगळ्या याचा, असं काय करतो? अहो नुकसानाचा प्रश्नच येत नाही.
स्ट्रॅटेजिकल स्ट्रॅटेजिकल यश हे अमित शहांचं आहे.
जर नुकसान जर मोदींच्या भाषणाने केलं तर यश पण त्यांच्याच भाषणाने मिळालेलं आहे, असं नाही म्हणता येणार तुम्हाला.
नाही, सगळं यश not necessary, सगळं यश त्यांच्यामुळे मिळालं असं नाही म्हणता येणार.
हे आता तुमचा नवीन नॅरेटिव्ह सुरू झाला, आता हा तुमचा नवीन नॅरेटिव्ह सुरू झाला कनेक्टेड.
तुम्ही म्हणजे अमित नाही नाही नॅरेटिव्ह नाही, माझं मत आहे.
आता हे अमित शहाचं यश आहे, आता ते असं आहे.
अरे पण हे अमित शहांचं आहे, तुम्ही मान्य का नाही करत?
एक गोष्ट तर मान्य केली, एक गोष्ट तर मान्य केली पाहिजेच ना की शेवटी
काय मान्य का नाही करत तुम्ही?
आधी तुम्ही एक गोष्ट मान्य करा की मोदींचा करिश्मा आहे, मान्य करा तुम्ही, ती मान्य करा, मग पुढच्या गोष्टी
नाही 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 अरे आहेच ना,
पहिल्या
मान्य.
नाही
वाक्यातच म्हणलं ना मी, फिनॉमिनल सक्सेस आहे हा,
हा
नाही
पण अमित शहाना तुम्ही
ठीक आहे,
शेवटी नाही शेवटी
डाऊनग्रेड करताय.
आम्ही कुठे करतो तुम्ही अपग्रेड करताय, ज्या अमित शहाला तुम्ही शिव्या घालायचे त्याला अपग्रेड करताय तुम्ही.
नाही नाही शेवटी उदय उदय कमीत कमी महाराष्ट्रात तरी अमित शहाना डाऊनग्रेड करता येणार नाही हे तर मान्य केलं पाहिजे ना.
आम्ही नाही शिवाय घालत
जर अमित शहा नसते तर महाराष्ट्रात एवढा सगळा खेळ होऊच शकला नसता, तो जर त्याच्यासाठी तरी आपण त्यांना मार्क दिले पाहिजेत. पण एक गोष्ट फायनली म्हणजे I think we are winding up, पण तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक्झिट पोल आता चार तारखेला जे होतील ते होतील, पण आता खरं महाराष्ट्रामध्ये पुढची लढाई सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रातलं चित्र पुढचं कशा पद्धतीने शेपअप होत राहील, जसं मी मगाशी म्हटलं तसं एक हे आता दिसतंच आहे की कोर्स करेक्शन कुठे कुठे करायला लागेल. प्रत्येक इलेक्शन हे नवीन पद्धतीने लढावं लागतं, तर महाराष्ट्राची विधानसभा ही नवीन स्ट्रॅटेजीने पुन्हा एकदा कदाचित लढायला लागू शकते. हे मात्र
त्याच्या आधी त्याच्या आधी कदाचित महत्वाचं म्हणजे महापालिका निवडणुका येतील, ती शक्यता आहे. मुंबई महापालिका.
विधानसभेच्या आधी.
विधानसभेच्या आधी.
नाही नाही विधानसभेच्या आधी नाही येणार.
ठीक आहे, ठीक आहे. यावर आपली सेपरेट चर्चा आपण चार जूनला करूया. आता आपल्याला थांबावं लागेल.